भाजी मंडी कामठी परिसरात अवैध कत्तलखान्यात जनावरांची कत्तल करण्यासाठी नेलेल्या जनावरे असलेली गाडी नवीन कामठी पोलिसांनी पकडून दहा जनावरांना नवीन जीवनदान दिले. चालकासह गाडीला अटक करून अकरा लक्ष पंचावन्न हजार रुपयाचा मुद्देमाल रविवारी रात्री साडेदहाच्या सुमारास नवीन कामठी पोलिसांनी जप्त केले.
आम्हाला काल रात्री दहा वाजताच्या सुमारास खात्रीलायक बातमी मिळाली की बाबा अ, जबलपूर हायवेवरती काही अ, जनावरे हे आयशर गाडीमध्ये दाटेवाडीने कोंबून कत्तलीसाठी नेल्याची माहिती मिळाल्यानंतर माननीय पोलीस उपायुक्त निकेतन कदम आणि सहाय्यक पोलीस आयुक्त कामठी विभाग विशाल क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः तसेच आणि माझा स्टाफ आम्ही सदर ठिकाणी रवाना झालो आणि आम्हाला एक गादा रोडवरती जो मधला एक कच्चा रोड आहे त्या रोडवरती एक आयशर अ, मरून रंगाचा एक आयशर जाताना दिसला. आम्ही तो तात्काळ थांबवून अ, त्याची झडती घेतली असता त्याच्यामध्ये दहा बैल अ, नर जातीचे जनावर होते जे कत्तलीसाठी दाटीवाटीने भरून अ, अ, नेत होते. तर त्याच्यावर जो चालक जो होता मोहम्मद राफे कुरेशी, तो वय वीस वर्ष होता आणि तो राहणारा भाजी मंडीचा आहे. तर सदर त्याच्याकडे चौकशी केली असता त्याच्याकडून समजले की कत्तलीसाठी जनावरं नेत आहेत. त्याच्या मालकाबाबत माहिती घेतली असता असीम कुरेशी नाव अ, राहणार जुनी कामठी याच्या मालकीची जनावरे असल्याची माहिती मिळालेली आहे. पुढे आम्ही त्याचा तपास करून आम्ही त्याला ताब्यात घेऊन पुढील कारवाई करीत आहोत. सदर अम, आम्ही कारवाईमध्ये अ, गाडी आणि जनावरे असं मिळून टोटल अकरा लाख पंचावन्न हजार रुपयाचा मुद्देमाल आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील कारवाई करून माननीय न्यायालयाकडून पी सी आर घेऊन पुढील योग्य तो तपास करीत आहोत.